गुड आफ्टरनून, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर हा कुर्डवाडीला होतो त्यावेळी दिवशीचा ब्लॉग आहे. तर काही सामान खरेदी करायचं होतं, त्यासाठीच आम्ही सगळेजण चाललो होतो. आणि शिवला बारक्या घरी झोपवलं होतं, रिक्षानेच गेलो होतो, कारण भैयाला त्याच्यापाशी ठेवलं होतं. तर चला तर मग आता जवळजवळ आलो आहे आम्ही कुर्डवाडीच्या, पोचलोच आता गावामध्ये.
हर्षू, अगं हर्षू इकडे बघ ना.
आणि हर्षू कसा बाहेर बघत होता.
हर्षू, ए हर्षू, हर्षू.
तर गाठायचं काम झालं होतं आमचं, गळ्यातलं गाठलं हर्षूसाठी आणि सियासाठी. त्यानंतर मग प्रतीक्षा दोघींना चॉकलेट घेतली, तिथं गाठून घेतलं आम्ही. आणि त्याच्यानंतर मग आम्ही आलो बागेच्या तिथं काहीतरी खाण्या खाण्यासाठी घेण्यासाठी. हर्षूला बसवलं होतं इथे, एक गाडा होता, त्या गाड्यामध्ये मी बसवलं होतं आणि आमच्या बॅगा पण इथंच ठेवल्या होत्या. तो नवीन जे सी बी घेतला होता इशूसाठी आणि सियासाठी तिथं. तर हे नवीन पोलीस स्टेशनचं काम चालू आहे इकडं कुर्डवाडीच्या. तर घरी आल्यानंतर सामान दाखवते मी.
तर हे असे दोन जेसीबी घेतले, सियाला एक आणि इशूला एक. आणि माझ्यासाठी हा शॅम्पू घेतलाय मी, केशकांती शिकाकाई. पहिल्यांदा वापरते, तर ही शिकाकाईचा वापरून बघते तर कसं होतं. त्यानंतर ही भैया पावडर एक घेतलेली, देव वगैरे पितळाची भांडी ती घासण्यासाठी. आणि ही भांडी घासायची घासणी एक असली. तर एवढी अशी शॉपिंग केली आम्ही. आणि त्याचबरोबर इशूला आणि हर्षूला एक एक शर्ट घेतलेले आहेत. आरसा एक घेतला ही, आणि त्याचबरोबर दाबण एक घेतले. हे असं दाबण, पोती वगैरे काय शिवायला. आणि हा हर्षूसाठी शर्ट घेतला. आणि हे इशूसाठी डेली यूजला इशूसाठी दोन टी शर्ट घेतले. हा एक आहे आणि हा एक आहे. कुठं जाता येतं, आता स्कूलला पण जाते ना तिथं असं दोन. तर अशी होती एवढी शॉपिंग.
पाऊस पडल्यामुळे पाठीमागे कपडे वाळू घातले तर ते इग्नोर करा.